फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास मधुमेहिस वेट मॉनिटरिंग हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार तीनशे पंधरा वर्षाची परंपरा असलेली आदिशक्ती संत मुक्ताबाई पालखी आज जालन्यात दाखल झाली वारकरी संप्रदायामध्ये अतिशय मानाचा असा आदिशक्ती संत मुक्ताबाई यांच्या पालखी सोहळ्याचे आज जालना जिल्ह्यात आगमन झाले खानदेश विदर्भ मराठवाडा असा सहा जिल्ह्यांचा या पालखी सोहळ्याचा प्रवास आहे महाराष्ट्रातील जे मानाचे पालखी सोहळे आहेत यामध्ये स्त्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताबाई यांच्या पालखी सोहळ्याचा मान मोठा आहे महिलांची पालखी म्हणून या पालखीकडं पाहिलं जात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिला भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचं पाहवयास मिळत आहे सात वर्ष वयापासून सत्तर वर्ष वयांचे भाविक भक्तांचा पालखीमध्ये सहभाग आहे साधारणत पंधराशे पेक्षा अधिक भाविक भक्त असलेल्या या पालखीचा एकोणतीस दिवसांचा प्रवास आहे अडीचशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण झाला असून जालना बीड उस्मानाबाद आणि सोलापूर असा चारशे किलोमीटरचा प्रवास करत मुक्ताईची पालखी जोपर्यंत वाकडी तप पोहचत नाही तोपर्यंत बाकीच्या पालख्या तिथून प्रस्थान करत नाहीत ज्यावेळेस मुक्ताबाईची पालखी वाकडी तप पोहोचते त्याच्यानंतरच सर्व पालख्या पंढरपूरला प्रस्थान करतात निर्मल वारी हरित वारी सुरक्षित वारी या ब्रीद वाक्याच्या अंतर्गत शासनाकडून यावर्षी पालखी सोहळ्यासाठी विविध सुविधा पुरवण्यात आल्या आहेत यामध्ये आरोग्य स्वच्छता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच मोबाईल शौचालय स्वच्छताग्रह याची सुद्धा शासनाच्या वतीनं व्यवस्था करण्यात आलेली आहे असे विशेष स्वरूपात शासनानं लक्ष दिलेलं आहे या सोहळा मार्गावर ठिकठिकाणी भाविकांच्या वतीने चहा पाणी तसेच फराळांची व्यवस्था करण्यात आलेली आहे कधी झालेले किती वारकरी आहेत आणि कधी निघाले तुम्ही आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा महाराष्ट्रातील प्रमुख संतांमध्ये श्री संत म्हणून मानाचा अगदी हा महत्त्वाचा पालखी सोहळा आहे श्रीक्षेत्र मुक्त्यानगर येथून अठरा जूनला या पालखी सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे जवळजवळ आम्ही जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा आणि आज ज जिल्ह्यामध्ये प्रवेश केलेला आहे भौगोलिक प्रदेशाचा विचार जर केला तर खानदेश आणि विदर्भ हा प्रवास करून आम्ही मराठवाड्यामध्ये प्रवेश केलेला आहे सहा जिल्ह्याचा प्रवेश आहे आणि प प्रवास आहे सहा जिल्ह्यामधून आणि तीनशे पंधरा वर्षाची ही प्रदीर्घ परंपरा आहे महाराष्ट्रातील जे काही मानाची पालखी सोहळ्या आहेत निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताप एकनाथ नामदेव तुकाराम त्यामध्ये श्री संत म्हणून आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस दिवसाचा प्रवास करीत चौदा तारखेला पंढरपूरमध्ये हा प्रवेश करणार आहे आणि सर्वात महत्त्वाचा विचार असा आहे की सगळ्या संतांच्या भेटीला वाखरीला जेव्हा हा पालखी सोळा जातो मुक्ताबी गेल्याशिवाय सगळे संत पंढरपूरमध्ये प्रवेश करू शकत नाहीत सर्वांना सन्मानाने घेऊन येण्याचं जे भाग्य आहे ते या संत मुक्ताई संस्थान पालखी सोहळ्याला प्राप्त झालेलं आहे या सोहळ्यामध्ये महिलांची संख्या लाक्षणीय आहे मातृ हृदयाचं हे दैवत असल्यामुळं महिलांचं अधिष्ठान असल्यामुळं मुक्ताबाईच्या सोहळ्यात महिला भरपूर आहेत हजारोच्या संख्येनं भाविक आहेत अनेक दिंड्या जवळजवळ शंभर ते सव्वाशे दिंड्या आजूबाजूला मागं पुढे आमच्या रथाचे आहेत अनेक दिंड्या जसे जनोपरांच्या पालखी सोहळ्यासोबत दिंड्या तसे आमच्याही पालखी सोहळ्यात मागे पुढे दिंड्या आहेत आणि आता दोनशे अडीचशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला आहे पुरलेला चारशे किलोमीटरचा प्रवास आणि जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा प्रवास सगळा आम्ही करत आहोत आणि आता जालना बीड आणि उस्मानाबाद आणि सोलापूर चार जिल्ह्यातील प्रवास करून हा पालखी सोहळा आपल्या दसवीपर्यंत पंढरपूरला पोहोचणार आहे प्रशासनाकडून काय व्यवस्थित वारकऱ्यांकरता शासनाने बऱ्याचशा सुविधा केलेल्या आहेत निर्मल वारी हरित वारी सुरक्षित वारी हे ब्रीद घेऊन स सरकारने स्वच्छता पिण्याचं पाणी आरोग्य यावर विशेष लक्ष देऊन या पालखी सोहळ्यात दोनशे टॉयलेट मोबाईल प्रत्येक ठिकाणी ते जाऊन तिथली साफसफाई करून कारण पालखी सोहळा गेल्यानंतर होणारा त्रास गावातील लोकांना नागरिकांना तो आता होणार नाही आणि ते स्वच्छतेच्या दृष्टीनं सरकारने चांगल्या प्रकारचं पाऊल उचललेलं आहे वाहतुकीचं सगळं व्यवस्थापन सरकारने केलेलं आहे आरोग्याच्या के दृष्टीनं ॲम्ब्युलन्स पुरवठा चांगले तज्ज्ञ डॉक्टर हे सगळे दिमतीला या पालखी सोहळ्याच्या शासनाने दिले हे शासनाचं खऱ्या अर्थाने कौतुक आहे धन्यवाद आहे महाराज आता सध्या वातावरण समाज सामाजिक वातावरण खूप बिघडलेलं आहे आरक्षणामुळं सगळीकडं तेट निर्माण झालेलं आहे आणि इकडे संतांचा एक संदेश आहे मानवता एकता यावर आपण काय सांगू वारकरी संप्रदायामध्ये नीच काही नेणे भगवंत वर्णाभिमाने कोण झाले पावन हे सगळे जे संतने आतापर्यंत सांगितले आहे कुठल्याच जातीपातीचा विचार या याच्यामध्ये नाही हा सर्वांना सर्वच म्हणजे वा सर्वांचा म्हणजे सर्वाभूतीपा एक वासुदेव वसुदेव वा कुटुंबकम आपण सगळे एक आहोत या न्यायाने हा विचार घेऊन हा भारतीय संप्रदाय खऱ्या अर्थाने वाटचाल बार करतो बाराव्या शतकामधला विचार आजही एकविसाव्या शतकामध्ये तोच विचार या संप्रदायाचा आहे आणि तोच पुढे राहणार आहे या संप्रदायामध्ये जाती पातीला कुठल्याच प्रकारचं स्थान नाही सर्व समाजाचे सर्व जातीचे एकत्र मिळून काम करणारे हे सगळे संत आहेत इथं त्या विचाराला अजिबात थारा नाही ना हरिभक्तीपरायण रवींद्र महाराज हरणे श्री संत मुक्ताई पालखी सोहळा श्री क्षेत्र मुक्त्यानगर जळगा जिल्हा जळगाव धन्यवाद च मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशा सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी चारेश, चारेश, त्र्याहत्तर